समर्थ सोशल फाउंडेशन, न्यूट्रीफिल्ड हेल्थ प्रोप्रा लिमिटेड तसे शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती केंद्र कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेले व्यसनमुक्ती मधुमेहमुक्ती वेदनामुक्ती शिशुरक्षा व रोगमुक्ती अभियान गेले दोन हजार देशभर यशस्वीरित्या सुरू आहे सामाजिक भावनेने हजारो लोक समाजहिताचे हे कार्य अहोरात्र करत आहेत आणि लाखो कुटुंबांना व्यसनमुक्ती व मधुमेह मुक्तीमध्ये फायदा होत आहे संस्थेचे सामाजिक अभियान लोकांपर्यंत पोहोचवणे लोकांना योग्य मार्गदर्शन करणे व त्यांना त्यांच्या व्याधीतून मुक्त करण्यासाठी मदत करणाऱ्या व्यक्तींना संस्थेच्या वतीने राज्यस्तरीय व्यसनमुक्ती मधुमेह मुक्ती, मुक्ती दूत पुरस्कार देऊन सन्मानित केले जाते यावर्षी हा पुरस्कार विस्तार अधिकारी अभिजित महादेव पाटील यांच्या माध्यमातून विनोद केशव कलाल मिरज यांना जाहीर करण्यात आला आहे समाजामध्ये वाढलेले व्यसन व मधुमेह अशा गंभीर आजारांवर यांनी खूप उत्कृष्ट कार्य केले आहे त्यामुळे सर्व स्तरावर विनोद केशव कलाल यांचे अभिनंदन केले जात आहे लवकरच एका समारंभामध्ये हा पुरस्कार देण्यात येणार आहे